नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. 5 जुलैच्या विजयी जल्लोष मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आज मनसे आणि शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांकडून वरळी NSCI dome येथे पाहणी केली जाणार आहे. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द झाल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्याकडून संयुक्त पद्धतीने विजयी जल्लोष मेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आयोजनाची पाहणी करणार आहेत. महाराष्ट्रात सक्ती एकच आहे, ती म्हणजे मराठी. मराठी शिकावीच लागेल. त्याचबरोबर आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे. भारतातील प्रत्येक भाषेचा आम्हाला अभिमान आहे, पण इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि भारतीय भाषेला विरोध करायचा हे आम्ही सहन करणार नाही. समिती स्थापन केली आहे. कोणाच्याही दबावाला बळी न पडता महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेऊ, असे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले आहे. भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही मुंबईचा चेहरा बदलून दाखवला, पण तुम्ही मुंबईतील मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम केल्याची टीका फडणवीसांनी उद्धव ठाकरेचं नाव न घेता केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विश्वासू आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मर्जीतली अशी ओळख असलेल्या रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळाला असून रवींद्र चव्हाण यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली आहे. वरळीमध्ये झालेल्या जय्यत कार्यक्रमामध्ये रवींद्र चव्हाणांचे नाव जाहीर करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांच्यासह प्रमुख भाजप नेते उपस्थित होते. राज ठाकरे यांनी येरे येरे पैसा 3 या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च इव्हेंटला हजेरी लावली. तिथे त्यांनी मी तर माझा ट्रेलर दाखवला, आता पिक्चर बाकी आहे, असं मिश्किलपणे म्हटलं. या वाक्यातून त्यांनी केवळ चित्रपटाचा नव्हे तर मराठी भाषेसाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा संदर्भ दिला असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. अनेकांचे म्हणणे आहे की हा संघर्ष अजून संपलेला नाही, यात आणखीन टप्पे येणार आहेत, असा स्पष्ट संदेश राज ठाकरे यांनी दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 6 जुलै रोजी पंढरपूर येथे पांडुरंगाची शासकीय पूजा करणार आहेत. या पूजेच्या आधी मुख्यमंत्र्यांना राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमुक्ती करावी, तसेच राज्यातील जनतेवर व शेतकऱ्यांवर अन्यायकारी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केली आहे. वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून म्हणजे 16 जून ते 10 जुलै दरम्यान अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू झालेल्या तसेच जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी मदतीची तरतूद करण्यात आली आहे. विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी जाणारे हजारो वारकरी शेकडो मैल अंतर कापत पंढरपुरात येतात. 250 किमीच्या प्रवासात काट्याकुट्यातून चिखलातून माऊलीचा गजर करत पंढरीच्या वारीला निघतात. यंदा महाराष्ट्र सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून वारी दरम्यान कोणत्याही प्रकारच्या अपघातात वारकऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना सरकारकडून 4 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. या संदर्भातलं नवं परिपत्रक महसूल विभागाने आज जाहीर केलं आहे.
पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांना अडवून लुटत तसेच एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची भयावह घटना घडली आहे. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. पंढरपूरकडे जाताना वारकरी वाटेत चहासाठी थांबले होते. त्यानंतर गाडीत बसताना दोन जण गाडीवरून आले आणि त्यांनी या कुटुंबियाच्या डोळ्यात मिरची पूड टाकून कोयत्याचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. महाराष्ट्र सरकारने नुकतेच एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. राज्यातील सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफ करण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या या निर्णयामुळे राज्यात इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढण्याची सकारात्मक वातावरण तयार होत आहे. वाढते इंधन दर, वाहतुकीतून होणारे प्रदूषण आणि जागतिक हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर अशी धोरणं निश्चितच स्वागतार्ह आहे. या धोरणाअंतर्गत ठराविक इलेक्ट्रिक वाहनांना निवडक टोल नाक्यांवर टोल माफी मिळणार असून 100% कर्ज सुविधा देण्याचाही निर्णय घेतला गेला आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने 5 सामन्यांच्या T20 मालिकेत सलग दुसरा सामना जिंकला आहे. भारताने यासह 2-0 अशी आघाडी घेतली आहे. भारताने इंग्लंडसमोर 182 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र इंग्लंडला भारतीय गोलंदाजासमोर 20 ओव्हरमध्ये 7 विकेट्स गमावून 157 धावापर्यंतच पोहोचता आलं. भारताने या विजयासह 5 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी एकतर्फी आघाडी घेतली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात आजपासून दुसरा कसोटी सामना रंगणार आहे. 5 सामन्यांच्या या कसोटी मालिकेत इंग्लंडने 1-0 अशी आघाडी घेतली आहे. बर्मिंगहॅम येथे भारताची कामगिरी खराब ठरली. आतापर्यंत येथे खेळलेल्या 7 कसोटीत भारतीयांना अद्याप एकही विजय मिळवता आलेला नाही. हा दुष्काळ संपवायचा असेल तर तळाची फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणात सुधारणा करावी लागेल. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.